तरी दिवसभर भुनभुन करायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुम्ही येऊन सांगा, तुम्हाला यायचं नाही ना कोणाजवळ तरी सांगा.
पण त्यांचा दावा असा आहे की GR खरा हे सांगण्यासाठी
जाऊ दे हो त्यांचं नका प्लीज, दुसरं घ्या.
भुजबळांचा आधार का घ्यावा लागतो?
दुसरा दुसरा एक विषय
का घेतला
कोर्टाचा दबाव.
असा एक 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 दुसरा विषय असा आहे.
भुजबळचा? भुजबळचा आधार कधी घातला?
हा?
भुजबळाचा आधार कधी घातला?
नाही नाही
भुजबळ म्हणतो विरोध करतोय या GRचा, ह्याचा अर्थ हा GR खरा आहे असं तुम्ही काल बोललो.
अरे बाबा मग काल होत ती, आज थोडंच म्हणलो, काल तर कालच झालं.
पाटील, दुसरीकडे भुजबळ आता फारसा तीव्र थांबा रे यार, त्याला कंटिन्यू.
बरं ते कोर्टाचा
करा नाही करा.
भुजबळ आता फारसा तीव्र असं काहीतरी संताप व्यक्त करणं किंवा आक्रमक होणं हे जर कमी झालंय, ते फक्त नाराजी दाखवतायत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही, तुम्हाला खरं एक कारण सांगू का मग भाऊ?
हा.
मराठवाड्यातले मराठी गेले आज, यांना आता काही करणं. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विशेष पुढचा सामना, म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलच सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्या वेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता तो डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ती तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्यावर बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत. ते तिथून
त्याची जी रिलीज नाही, हा काय बोल ते बोललं की त्याला वाटत ती कवापासून हुशार झाला, 58 लाख नोंदीचा अहवाल गेला आधी, आणि आता त्याला ह्या बारीने वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणून हे शॉकिंग आहे असं गेलं त्यांनी नाकाला लई तेव्हा तिच्यात मग खाली आणतो, ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मला घेता महाराष्ट्राचा भारतात तुला काही विचारायचं, याला काही विचारावं लागतो, शॉकिंग आहे म्हणे मराठ्याचा GR निघाला हे त्याचं स्वप्न तर वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असेल. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुजबळांची संधी संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ
नाही, मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडी लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतो. कोणाला काय अडवायचं ते येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्थी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठा एक 2 वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, 2 वर्षात 45 वर्षात झालं नाही, नुसते मोर्चे.
नुसते रास्ता रोको आंदोलन होते. एक टप्प्यात जीव जाळून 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 आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मग कृष्णा म्हणले माझा आत्ता सुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही. इतका झुंजतोय मी त्या लेकरासाठी.
तर मुंबई हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याची नुकसान भरपाई कोण देणार, आणि त्यांच्या कोर्टासमोर काही नुकसानीचे फोटो दाखवण्यात आले आणि त्यावर कोर्टानं देखील म्हटलंय की हे सगळं पाहून नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि तुम्हाला 4 दिवसामध्ये या सगळ्या 4
काय नुकसान झालं?
आठवडे.
आठवड्यामध्ये यावर उत्तर देण्यासाठीच कोर्टाने सांगितलं.
आता काय नुकसान झालं? आमचंच फेस पावडा होती, तिथं खायला नव्हतं, पाणी नव्हतं, आमचंच नुकसान झालं. उलट मान्य न्यायदेवतांनी सांगायला पाहिजे सरकारला, त्यांचं नुकसान झालं 5-7 दिवस. आमचे 2-4 माणसं गेले, आमचे वारले, बलिदान गेले, त्याविषयी न्यायदेवतेनं बोलायला पाहिजे. पण तो काय विषय असेल मला नाही माहित. आमचे वकील बांधव जातील न्यायदेवतेसमोर उभा राहतील. धन्यवाद.
एक दुसरा मुद्दा असा आहे, अभ्यासकाचं नाव तुम्ही घेऊन देणार गेले म्हणून नाव न घेता प्रश्न विचारतो. भाजपची का राज्यभर जल्लोष साजरा करते तर ते मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून नाही, तर आम्ही कसं हे आंदोलन मोडून काढलंय ह्याचा तिचे प्रश्न आहे.
आंदोलन कोणाच्याच बापाला मोडत नसतं, भाजप असू नाही तर भाजपी असो, आंदोलन मोडत नसतं. गरीब मराठी मोडायची ताकद नाही. आणि त्यांना ह्या बारीक पळून चुकलं भाऊ आता. त्यांना वाटलं होतं इथं असं कमवून निवडणुका झाल्या असं काय तसं काय, तेव्हा मराठी मुंबईत घुसले ना, मराठा मला कवाच सोडू शकत नाही या शब्दावर ठाम. आणि मी बी मराठ्याला कवाच सोडू शकत नाही. बघ वाटलं असतं ना, तुम्ही आता लय पचूक प्रश्न विचारला म्हणून वाटलं असतंच ना तर मागच माझे लेकरं बाळ मोठे केले असते. मी नाही केले, समाजाचे लेकरं बाळ मोठे केले. वाटलं असतं तर काही पण करू शकलो असतो, पण नाही. त्यामुळे 4 दिवस लेट होईल, 8 दिवस 15 दिवस लेट होईल. 70 वर्ष आम्हाला काही नव्हतं, पण हटलो नाही. जवळ मी प्रामाणिक आहे ना तोवर माझा समाज पुढे जात नाही. मी जोवर मॅनेज होत नाही तेव्हा समाज पुढे जात नाही. आणि आम्हाला दोघाला कुणीच नाही पडू शकत. तुम्हाला बघायचे की माझ्या मग उद्या हाक मारले तरी मराठी परत कोरडत निघले पाहिजे. कारण आम्ही इमानदारीनं करतो दोघं बी, समाज पण आणि मी पण. कोणासाठी करतो? आम्ही आमच्यासाठी करतो, कोणत्या पक्षासाठी नेत्यासाठी नाही करत आम्ही, आमच्यासाठी आम्ही करतो. आमचेच पैसे, आमचेच लेकरं बाळ, आमचाच समाज, लढणारे आम्हीच इमानदार. कारण सगळं आमचं इमानदारी चालू, त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांचा विचार नाही करत. त्यामुळे आता ते स्वप्न ते नाही बघू शकत. संपले ना अमक्यान तमक्यान तसं जर झालं ना, आता जर डोकं लावलं ते नाही, जर का ह्या 15 दिवसात महिन्यात हैदराबादचं मराठवाड्याचं पुरं गॅझेटियर आणि सातारा संघ नाही लागलं ना, धुराळाच पुढच्या निवडणुकीत यांचं
म्हणजे थोडक्यात अजून आंदोलन संपलं.
का वास संपणार नाही. थोडक्यात म्हणजे काय, थोडक्यात फडक्यात नाही.
पुरा महाराष्ट्र मी बरोबर थांबून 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 ओबीसी आरक्षणात घालणार. बघा घालतो.
म्हणजे आंदोलन थांबलेलं नाहीये, आंदोलन म्हणजे अजून आरक्षण मिळालं नाही, ते सुरूच राहणार.
अरे मिळालं तरी सुरू राहणार आहे. कोकण राहिला, महाराष्ट्रासाठी भांडतो नाही मी आहे. फक्त मी माझ्या डोक्यात चाललो, एक एक घास खाल्ल्यावर जरा पचत, लय मोठा फोंगा खाऊ घातल्यावर समाजाला पचत नसतं पोटा. आपण खायचं कसं काय करायचं
ओबीसीचे प्रश्न आहेत ना, तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून तुमची घोषणा देताय, ओबीसी का नेता कैसा हो, मनोज दादा जैसा हो, अशा घोषणा देऊ लागलेत लोक.
नाही हो, काय ना काढू.
त्यामुळे आता ओबीसीचेही प्रश्न तुम्ही मांडणार ना, ओबीसीचेही प्रश्न मांडण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येईल तुमच्यावर.
चला धन्यवाद. हा गरीब माणूस आहे आपण, गरीब माणूस आहे आणि मी आंदोलक, मराठा आंदोलक आहे, मी आता सुद्धा लाईत नाही. धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधव.
ते राहू दे चालू, हे चालू राहू दे.
प्रेम साहेबावर घ्या.
सुरेश
तुमचं होऊन द्या ना.
मागे घ्या.
हॅलो.
घे मागे घे.
आज थांबायला आता
लावायचा का?
आता मला झोपून घ्यावं लागेल. झोपून घ्यावं लागेल मला.
एक मिनिट, एक मिनिट सचिन भाई.
उमरे साहेब, हे गुच्छ तुम्ही जिंकून आलात म्हणून की का तुम्ही आरक्षण दिलं म्हणून?
मी सांगतो, मी नेहमीच येतो.
नाही, तुम्ही सत्तेतले खासदार आहात, तुम्ही आरक्षण दिले म्हणून
खासदार म्हणून नाही, माधव खासदार म्हणून नाही, मी खासदार म्हणून कधीच येत नाही, मंत्री म्हणून कधी येत नाही.
तुम्ही आंदोलनाच्या आधी पण आले,
इसका ही है, इसका ही है.
काही लोक आंदोलनाच्या वेळेस येते, मी काय
अच्छा, तुम्ही आंदोलनाचे सपोर्टर आहात.
पीछे नहीं आ रहा, इससे पीछे नहीं आ रहा.
मी काय सांगतो पहिल्यापासून आहे.
सर, ते प्रश्न असा आहे स्क्रीनवर की तुम्ही आज भेटायला आलात आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात, काय सांगा?
मी Manoj Jarange यांना ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो. की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी 7-8 वेळेस आलो असतो. आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळे असं काही नवीन नाही.
संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा, तर फडणवीस यांना घेरणं होतं, असा त्याने आरोप केला एकनाथ शिंदेवर अप्रत्यक्ष प्रत्यक्ष.
तर मला एक सांगायचं आहे की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो, रोज सकाळी आरोपाशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही. त्याच्यामुळे आज संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही इतकं काही फार लक्ष देत नाही.
तर सरकारनं जो निर्णय घेतलाय, जो GR काढलाय, पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार, पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतायत की या अडचणी आहेत, या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना?
नाही, लक्ष तर आहेच ना. एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतंच. पण मला एक सांगायचं की शासनाने जो GR काढला आणि मनोज दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे, बघितलेला आहे. मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार.
असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटतं?
हा?
त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय?
मी काय म्हणतो, आता त्यांनी सांगितलं आता जरांगे पाटलांना की आपण टप्प्याटप्प्यानं सगळं मिळून घेऊ. आता त्यांनी स्वतः बोललेले आहेत.
मागच्या वेळेस तुमच्या सरकार
म्हणजे पूर्ण दिला नाही अजून.
हे मनोज दादा जरांगे सांगतील.
नाही, मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं, पण त्यांना परत उपोषण करावं लागलं.
मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं, पण आता स्वतः मनोज दादांनी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि GR सुद्धा काढलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आता होईल.
मागे तुमच्या वाशीमध्ये गुलाल उधळला होता ना तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत, तर त्याचा काय फायदा झालेला नाही?
पाठीमागं काय झालं त्याच्यापेक्षा आता.